नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुळशी तालुक्यातील तालुका कृषी अधिकार्यालयामार्फत रब्बी हंगामपूर्व निविष्ठा विक्रेत्यांची कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. ह्या कार्यशाळेमध्ये साथी पोर्टलच्या हाताळणी संदर्भात सर्व विक्रेत्यांना माहिती देण्यात आली. ह्या कार्यशाळेसाठी मुळशी तालुक्यातील कृषी सेवा केंद्राचे संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेमध्ये पुणे जिल्हा परिषदेचे कॅम्पेनिंग ऑफिसर विनय कदम तसेच district quality control officer Dhananjay Patil यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कृषी निविष्ठांसाठी सुरू केलेल्या साथी पोर्टल संदर्भात येणाऱ्या अडचणींबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच कृषी विभाग आणि कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या भविष्यातील वेगवेगळ्या योजनांसंदर्भातील माहिती देण्यात आली. या पोर्टलच्या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन करणार असल्याचेही उपस्थित मान्यवरांनी सांगितले. तालुका कृषी अधिकारी यांनी कृषी निविष्ठांना येणाऱ्या अडचणी आणि त्यांच्या शंकांसंदर्भात निरसन केले. येणाऱ्या काळामध्ये कृषी सेवा केंद्र आणि कृषी अधिकारी यांनीही शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. ह्या कार्यक्रमाचे आभार श्रीधर चिंचकर यांनी मानले. प्रशिक्षण कार्यशाळेसाठी विनय कदम, धनंजय पाटील, श्रीधर चिंचकर तसेच तालुक्यातील कृषी सेवा केंद्राचे संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण कचवे, पिंपरी चिंचवड. धन्यवाद.
नाही नाही, साहेबांसाठी नाही.
सगळा व्यवहार जो काय चालतो, खरेदी आणि विक्री, हा पूर्ण व्यवहार ह्या साथी पोर्टलवर करायचा आहे. यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय Vinay Kadam sir, campaign officer, जिल्हा परिषद पुणे आणि माननीय Dhananjay Patil sir, DQCI, district quality control inspector, Pune, हे यांचं आपल्याला मार्गदर्शन भेटणार आहे. आता
बरेचसे जण ऑफलाईनला पण पुण्याला उपस्थित राहिले असतील आमच्या निरोपानुसार, तर तिथेही तुम्ही ह्याच्यातला काही भाग बघितला असेल. परंतु ते मास म्हणजे 400-500 लोकांच्या मध्ये प्रशिक्षण घेणं आणि 20 एक लोकांच्या प्रशिक्षण घेण्यातला फरक आहे. तर आपण प्रशिक्षणाला सुरुवात करू. मी एक आता इथं उभा राहतो, कारण तिकडे आपलं महत्त्वाचं काम आहे.
सर, चेअर देऊ तुम्हाला.
पर्यंत पोहोचलो नाही. नेहमीप्रमाणे आपलं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे काम चालू होतं आपलं, परंतु आता ह्याला कंपल्शन आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे काम करावंच लागणार आहे. खरंच 2023ला पायलट प्रोजेक्ट सुरू केला आपण, महाराष्ट्रातच सुरू केला होता, महाराष्ट्रासह इतर 5 राज्यांमध्ये आपण केला होता.
तालुक्यातील सर्व दुकानदारांच्या वतीने मी पाटील साहेबांचे आणि कदम साहेबांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि जी आमच्या मनातली भीती होती या साथी पोर्टलबद्दलची, बाबा करायचं कसं करायचं का नाही करायचं, म्हणजे अडचणी काय येणार, प्रॉब्लेम काय येणार, ह्याच्याबद्दल जो आम्हाला कॉन्फिडन्स दिलेला आहे त्याबद्दल आम्ही सगळ्यांतर्फे तुमचे खूप धन्यवाद मानतो. Thank you sir.